मंडळी, एका बाजूला वाल्मिक कराडच्या आईनं माझ्या मुलावर अन्याय होतोय म्हणत आज पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन केलं. वाल्मिकच्या समर्थकांनी टॉवरवर चढून कराडवरच्या कारवाईबद्दल निषेध व्यक्त केला आणि दुसरीकडं आज कोर्टात सादर केलेल्या वाल्मिकवर मोक्का लावून त्याला आणखी 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्याचा दावा होतोय. दरम्यानच्या मागणीसाठी काल संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि मस्साजोगच्या गावकऱ्यांनी आंदोलन केलं. विरोधकांनी मोक्का अंतर्गत कारवाई करण्यासाठी रान पेटवून दिलं. त्याची कोर्टाकडून दखल घेण्यात आल्यानं आता संतोष देशमुख केसमध्ये पीडित कुटुंबाला न्याय मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नेमकं काय घडलंय कोर्टात? कराडच्या आईला पुढं करून त्याच्या समर्थकांनी का रान पेटवून दिलंय? वाल्मिक कराडवर खरंच मोक्का लावलाय का? लावला असेल तर आता वाल्मिक कराडचं पुढं काय होणार? जेलमध्ये राहिल्यापासून कराडच्या तोंडावर 12 का वाजलेले आहेत? सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार आज वाल्मिक कराडची चौकशीसाठी मागून घेतलेली न्यायालयीन कोठडी संपणार होती. त्यामुळे आज त्याला कोर्टात हजर करणं पोलिसांना भाग होतं. दरम्यान काल मस्साजोग गावात गावकरी आणि देशमुख कुटुंबियांनी स्वतःला संपवण्याचा इशारा दिल्यानंतर आजच्या सुनावणीत वाल्मिक कराडवर काय कारवाई होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. विरोधकांपासून सर्वसामान्य लोकांची एक महत्वाची मागणी होती की संतोष देशमुख हत्याकांडातील इतर 7 आरोपींवर जसा मोक्का लावला तसंच कराडवरही मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी. दरम्यान आज कोर्टाने वाल्मिक कराडवर मोक्का लावल्याची बातमी आल्यानंतर संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी त्याबद्दल अशी प्रतिक्रिया दिली की आमचा मुख्यमंत्री आणि पोलिसांवर विश्वास आहे, पण वाल्मिकच्या वकिलांनी मोक्का लावल्याची माहिती आम्हाला नाही असं म्हणून संभ्रम निर्माण केलाय. त्याबद्दल अधिक जाणून घ्यायचं म्हणजे वाल्मिकला सीआयडीने ताब्यात घेतल्यानंतर पहिल्यांदाच वाल्मिकच्या कोठडीवर आज कोर्टामध्ये युक्तिवाद झाला. त्यावेळी कोर्टात सरकारी वकिलांनी कराडला आणखी 10 दिवस सीआयडी कोठडी द्यावी अशी मागणी केली, तर कराडच्या वकिलांनी सरकारी वकिलांवर प्रश्नांची सरबत्ती केल्याचं पाहायला मिळालं. तसंच सरकारी वकिलांकडून वाल्मिक कराड चौकशी आणि तपासात सहकार्य करत नसल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. दरम्यान सरकारी वकिलांनी असा युक्तिवाद केला की संतोष देशमुख यांच्या हत्येत आरोपीचा म्हणजेच वाल्मिक कराडचा सहभाग तपासायचा असून त्यासाठी 10 दिवसांची सीआयडी कोठडी द्यावी. वाल्मिक कराडचे व्हॉइस सॅम्पल घेतल्याची माहिती तपास अधिकाऱ्यांनी दिली. तसेच देशाबाहेर आणि देशात वाल्मिक कराडने मालमत्ता जमवली आहे का याचा तपास करायचा आहे आणि अॅट्रॉसिटीच्या गुन्ह्यात तपास करायचा असल्यानं 10 दिवसांच्या सीआयडी कोठडीची आवश्यकता असल्याचं सरकारी वकील म्हणाले. त्यावर वाल्मिक कराडचे वकील त्याची बाजू मांडताना म्हणाले की सीआयडी कोठडी न देता न्यायालयीन कोठडी द्यावी.
तसंच सगळा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. संपत्तीची माहिती घेण्यासाठी पोलीस कोठडी का लागते असा सवाल वाल्मिकच्या वकिलांनी उपस्थित केला. यावर सरकारी वकिलांनी आरोपीने इतर कोणाच्या नावावर संपत्ती खरेदी केली आहे का याचा देखील तपास करायचा आहे असं कोर्टाला सांगितलं. त्यावर आरोपीचे वकील सिद्धेश्वर ठोंबरेंनी 15 दिवसाची पोलीस कोठडी पुरेशी असून सर्व मुद्देमाल जप्त केला आहे. वाल्मिक कराडचा व्हॉइस सॅम्पल घेतलाय. संपत्तीची माहिती घेण्यासाठी पोलीस कोठडीची गरज नाही, त्यामुळेच न्यायालयीन कोठडी द्यावी अशी मागणी करत अंतिम म्हणणं मांडलं. विशेष म्हणजे कोर्टाने त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. दरम्यान SITचे अधिकारी वाल्मिक कराडला घेऊन मोक्का कोर्टात गेले होते. हत्येचा कट रचल्याने त्याच्या विरोधात मोक्का अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी होती. त्यानुसार सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी SITने आरोपी वाल्मिक कराडला मोक्का लावल्याचा दावा केला जातोय. त्यामुळे आता वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात गेल्याचं बोललं जात आहे. याआधी हत्या प्रकरणातील 8 आरोपींवर मोक्का लावण्यात आला होता. मोक्का लावण्यात आलेल्या आरोपींमध्ये सुदर्शन घुले, विष्णू चाटे, सुधीर सांगळे, जयराम चाटे, सुधीर घुले, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे आणि सिद्धार्थ सोनवणे यांचा समावेश आहे. दरम्यान हत्येच्या गुन्ह्यात त्याचा ताबा घेण्यासाठी SITने कोर्टाकडे अर्ज केला. त्या प्रकरणी दुपारी 3 वाजता मोक्का कोर्टात सुनावणी झाली. त्या प्रकरणात आता मोक्का कोर्टाकडून प्रोडक्शन वॉरंट घेतलं गेल्याचा दावा करण्यात येतोय आणि आता SITने मोक्का कोर्टाकडून वाल्मिक कराडचा ताबा मागितल्याचं सविस्तर पत्र कोर्टाकडे देण्यात आलंय. त्यानंतर वाल्मिक कराडवर मोक्का लागल्याचं वृत्त सर्वत्र पसरलंय. जर त्याच्यावर खरंच मोक्का लागला असेल तर आता संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांच्या लढ्याला यश आलं असंच म्हणावं लागेल. विशेष गोष्ट सांगायची म्हणजे आज सणानिमित्त कोर्टाला सुट्टी असल्याने आज त्याला Beed मध्यवर्ती कारागृहात घेऊन जातील असं प्रथमदर्शनी सांगितलं जात आहे. त्यानंतर उद्या पुन्हा सत्र न्यायालयात हजर करून SIT custody घेईल, ज्यासाठी आता प्रक्रिया सुरू झाली आहे. CID सुद्धा मकोका अंतर्गत नव्याने कोठडी मागणार आहे. पण मंडळी, दुसऱ्या बाजूला कराडवर मोक्का लावल्याची माहिती आम्हाला नाही म्हणत कराडच्या वकिलांनी खळबळ उडवून दिली आहे. ते म्हणाले, कोर्टाकडे युक्तिवाद झाला ज्यामध्ये 10 दिवसांची CID कोठडी मागितली गेली, पण कोर्टाने त्यांची मागणी फेटाळली आणि त्याऐवजी त्यांनी न्यायालयीन कोठडी दिली. आतापर्यंत असं मोक्काबद्दल काही कोर्टासमोर आलेलं नाही. फक्त खंडणीच्या केसबाबत सुनावणी झाली. दुसऱ्या गुन्ह्याबाबत या कोर्टापुढे काही आलेलं नाही. तपासात कुठेही वाल्मिक कराड यांचा सहभाग आलेला नाही हे आम्ही कोर्टाला स्पष्टपणे सांगितलेलं. खंडणी प्रकरणी आणखी 10 दिवस कोठडी हवी होती, पण गुन्ह्यात कुठेही सहभाग नसल्याचं आम्ही कोर्टाला सांगितलं. 15 दिवस तपास झाला, त्यामुळे आता पुन्हा कोठडी नको असंही आम्ही कोर्टाला सांगितलं, ज्यावर कोर्टाने CIDची मागणी फेटाळली. त्यामुळे आता आम्ही खंडणी प्रकरणाच्या गुन्ह्यात जामीन अर्ज दाखल केलाय, ज्यावर 2-3 दिवसात सुनावणी होईल.
पुन्हा दुसऱ्या गुन्ह्यात कोठडी मागितली जाईल. मकोका लागला तर ती प्रक्रिया वेगळी आहे, कोर्ट आहे, त्या पद्धतीने इतर प्रक्रिया चालतील. आतापर्यंत असा अर्ज समोर आलेला नाही की त्यांना मोक्का लावलेला आहे किंवा त्या संदर्भात त्यांच्यावर कारवाई होईल याबद्दल माहिती नाही, अशी माहिती वाल्मिक कराडच्या वकिलांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. मंडळी, वाल्मिक कराडवर मोक्का लागल्याच्या दाव्याबद्दल अधिकृत माहिती SITचे अधिकारीच देऊ शकतील. अजून त्यांची प्रतिक्रिया समोर आलेली नाही. पण दुसऱ्या बाजूला आज सकाळपासून माझ्या मुलाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन करणार असल्याची भूमिका कराडच्या आई पारुबाई कराड यांनी घेतली आहे. माझ्या मुलासाठी मी जीव द्यायला तयार आहे असंही त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. त्या पुढे म्हणाल्या, हे सगळं कोण करत आहे हे मला माहित नाही. खासदार बजरंग सोनावणे, संदीप क्षीरसागर, सुरेश धस यांनी विनाकारण माझ्या लेकाला अडकवलेलं आहे. माझा लेक देव माणूस आहे हे साऱ्या परळीला माहित आहे. त्याला जोपर्यंत निर्दोष सोडलं जात नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही असा पवित्रा पारुबाई कराड यांनी घेतल्याचं पाहायला मिळालं. वाल्मिक कराडच्या आईसोबत अनेक महिलाही त्या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. पण नुकत्याच आलेल्या बातमीनुसार वाल्मिक कराड यांच्या आई यांना उच्च रक्तदाबाचा त्रास असल्याचं कळतंय. त्यामुळे त्यांची प्रकृती सध्या चिंताजनक असल्याचं बोललं जात आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराडांच्या समर्थकांनी Parali बंदचं देखील आवाहन केलं आहे. मंडळी, मोक्काबद्दल सांगायचं झाल्यास राज्य सरकारने मुंबईतल्या संघटित गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्यासाठी टाडा या कायद्याच्या धर्तीवर 1999 मध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा म्हणजेच मोक्का कायदा बनवलाय. मोक्का अंतर्गत कारवाई केलेला खटला हा विशेष कोर्टात चालतो. पोलिसांच्या रेकॉर्डवर असलेल्या आरोपींमध्ये तडीपारनंतरही सुधारणा न झाल्यास त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचा अधिकार आहे. हप्ता वसुली, खंडणीसाठी अपहरण, सुपारी देणे, खून, अंमली पदार्थांची तस्करी यासारखे संघटित गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर मोक्का लावला जातो. मोक्का लावण्यासाठी गुन्हेगारांची 2 किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते. टोळीतील एकट्या गुन्हेगाराने किंवा टोळीतील अनेकांनी गुन्हा केलेला असावा लागतो. तसंच अटक केलेल्या आरोपींपैकी एकावर गेल्या 10 वर्षात 2 गुन्ह्यात आरोपपत्र सादर झालेलं असणं बंधनकारक असतं. पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्यांची मुदत वाढवून मिळते. या कायद्यान्वये गुन्हेगाराला लवकर जामीन नसल्यामुळे अनेक गुंड वर्षानुवर्ष तुरुंगात राहतात आणि त्यामुळे त्यांची सुटका होईपर्यंत त्यांची संघटित टोळी मोडकळीस आलेली असते. पण मोक्का लागल्यावर शिक्षा काय मिळते तर ऐका. मोक्का लागल्यास आरोपीला अटकपूर्व जामीन सहज मिळवता येत नाही. भारतीय दंड विधान संहितेच्या लावलेल्या कलमांखाली जेवढी शिक्षा असेल तीच शिक्षा मोक्काच्या कलम 3(1 नुसार देता येईल. ही शिक्षा किमान 5 वर्ष ते जन्मठेपेपर्यंत राहते. त्याचबरोबर किमान दंड हा 5 लाखांपर्यंतचाच असतो. तसंच दोषींची मालमत्ता जप्त करण्याची तरतूद या कायद्यात आहे. संघटित गुन्हेगारी करून जर आर्थिक फायदा घेतला जात असेल किंवा टोळी तयार करून जर गुन्हेगारी करत असाल तर त्या संदर्भात मकोकाची तरतूद केली आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराडची संपत्ती जप्त होण्यापासून त्याच्यावर गंभीर कारवाई होऊ शकते असं बोललं जात आहे. आजच न्यायालयात नेण्यापूर्वी Beed शहर पोलीस ठाण्यात डॉक्टरांना बोलावून वाल्मिक कराडची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर पोलिसांच्या गाडीत बसून वाल्मिक कराड केज न्यायालयाच्या दिशेनं रवाना झाला. वाल्मिक कराड याला तब्बल 13 दिवसांनी पोलीस कोठडीतून बाहेर आणण्यात आलं. त्यावेळी वाल्मिक कराडचा लुक बदललेला दिसला. 13 दिवस पोलीस कोठडीत राहिल्यानं वाल्मिक कराडची दाढी वाढलेली आहे. त्याच्या डोक्यावरचे केसही बरेच विस्कटलेले दिसत होते. एरवी टापटीप आणि ऐटीत राहणाऱ्या वाल्मिक कराडाचा हा लुक सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहे. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.